रोटरी हॉल येथील पार्किंगमध्ये लावलेली मोटारसायकल चोरणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी जेरबंद केलं आणि या चोरट्याकडून पोलिसांनी चोरीतील मोपेड दुचाकी जप्त केली आहे. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं सदरची कारवाई केली. सुपार्श्व सतीश पाटील, वय वर्ष वीस, राहणार गारपीर चौकजवळ SANGLI असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की प्रियांका भूतकर या कार्यक्रमानिमित्त सिव्हिल हॉस्पिटल रोडवरील रोटरी हॉल येथे गेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी पार्किंगमध्ये लावलेली त्यांची दुचाकी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. याबाबत भूतकर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी तातडीनं तपासाच्या सूचना दिल्या. यावेळी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकातील कर्मचारी सुमित सूर्यवंशी हे पेट्रोलिंग करत असताना माहिती मिळाली की संशयित सुपार्श्व पाटील यांनी सदरची मोटरसायकल चोरलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संशयित पाटील याला ताब्यात घेत कसून चौकशी केली असता त्याने सदरची चोरी केल्याचं सांगितलं आणि त्यानंतर त्याच्याकडून चोरीतील दुचाकी जप्त केली गेली. Bureau report, S B N Marathi, Sangli.